देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
घरची परिस्थिती अत्यंत बिकट. आई वडील दुसऱ्याच्या शेतात राबतात. त्यातच निसर्गाच्या अवकृपेनं दोन्ही पायांनी दिव्यांग. असं असतानाही कठोर परिश्रम करत बारामती तालुक्यातील होळ साळोबा वस्ती येथील ज्ञानेश्वर पांडुरंग मदने याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत अपंग प्रवर्गातून राज्यात सहावा येत मंत्रालयातील लिपिक पदाला गवसणी घातली आहे. कुटुंबीय आणि मित्रांच्या सहकार्याशिवाय हे शक्य नव्हतं असं ज्ञानेश्वर सांगतो.
आई, वडील, बहीण सर्वांची साथ आहे आणि त्यांचा पूर्ण विश्वास होता. त्यांनी एकही दिवस गेले 5-6 वर्षात विचारलं नाही की तू काय करतोस किंवा कुठं जातोस. त्यांचा विश्वास होतो की हा काही चुकीचं करणार नाही, त्याच्यामुळं आणि त्यांचा विश्वास साथ ठरवण्यासाठीच एवढी धडपड चालू होती. आसपास सर्वच लोकांचं सहकार्य होत होतं आणि त्यांची एकच अपेक्षा होती की याचं काहीतरी झालं पाहिजे आणि त्याच अपेक्षेपोटी जिद्दीनं पेटून येथून मागं म्हणजे स्वतःसाठी न करता यांच्यासाठी सर्वांसाठी प्रयत्न चालू होते. त्याला आज यश आलेलं आहे.
ज्ञानेश्वर याला शिक्षणाची आवड असल्यानं त्याची लहान बहीण मुक्ताई हिनं लहानपणापासूनच त्याला सहकार्य केलंय. सायकलवरून शाळेत ने आण करत बहिणीनं भावाचं माध्यमिक शिक्षण पूर्ण केलंय.
चौथीपर्यंत तो जायचा चालत, पाचवीपासून त्याला चालता यायचं बंद झालं, त्यामुळे रोज मी त्याला सायकलवर घेऊन जायचे. आमच्या दोघांच्या दप्तराचं खूप ओझं व्हायचं. पाचवी ते दहावी त्याला मी रोज शाळेत घेऊन जायची सायकलवर. आणि किती रस्ता बी खडतर होता, चांगला नव्हता त्यावेळेस, तरी बी रोज पावसाच्या ह्याच्या वेळेस रोज न्यायची तरी.
पुढील शिक्षणासाठी ज्ञानेश्वर यांचे मित्र आणि परिसरातील समाजसेवकांनी त्यांच्या शिक्षणासाठी बहुमोल सहकार्य केलं. नवीन दुचाकी त्यांना भेट दिल्यानंतर स्वावलंबी राहण्याच्या दिशेनं त्यांचा प्रवास सुरू झाला.
दहावी झाल्यानंतर मला आळंदीचे नगरसेवक राष्ट्रवादीचे आपले त्यांच्याकडून ही 3 चाकी गाडी भेट भेटली आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं थोडं लाईफला गती आली किंवा कॉलेजचं शिक्षण असेल किंवा या स्पर्धा परीक्षा क्षेत्रातील शिक्षण असेल, कारण इथून मागं मला कोणावर तरी अवलंबून राहावं लागत होता. गाडी भेटल्यामुळं मला अवलंबून राहणं बंद झालं आणि मी थोडक्यात स्वावलंबी झालो गाडीमुळे. तर त्यांचंसुद्धा मनापासून धन्यवाद.
ज्ञानेश्वर यांची शिक्षणाची आणि काहीतरी करून दाखवण्याची इच्छा होती आणि त्यांच्या या जिद्दीमुळेच त्यांना मदतीचे हात मिळत गेले, अनमार्ग सापडत गेला. ज्ञानेश्वर यांच्या या यशात आई वडील, लहान बहीण, सोमेश्वर परिसरातील शिक्षणप्रेमी ग्रामस्थ, शेकडो मित्रांची साथ मोलाची ठरली आहे. सर्व परिस्थितीची जाण ठेवून ज्ञानेश्वर यांनी तब्बल 6 वर्ष महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा दिली आणि अखेर हे यश संपादन केले. त्यांनी मिळवलेलं हे यश समाजातील तरुणांसाठी नक्कीच प्रेरणादायी असंच म्हणावं लागेल.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.